Friends, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदर Doily करणार आहे. पहा, आसन म्हणून आपण हे गणपतीच्या दिवसातही करू शकतो. अतिशय सुंदर असं ह्याचं डिझाईन आहे. आपण छान मूर्ती ठेवल्यावर फारच सुरेख दिसतं. या पाकळ्या ज्या आहेत त्या खूप सुंदर दिसतात, अशा 3 डायमेन्शनल असल्यामुळे. याची रुंदी जर तुम्ही बघाल तर ती आहे 14 इंच रुंदी आहे आणि वजन फक्त 80 ते 85 ग्रॅम आहे. मला असं वाटतं की ही माझी केसरी लोकर थोडी पातळ आहे, तर दुसरी जर लोकर असेल कोणती, वर्धमान मिलेनियम वगैरे, ही गंगा ग्लोईंग स्टार आहे, तर दुसरी जर असेल तर फार तर फार 90 ग्रॅममध्ये होईल, पण 90 ग्रॅममध्ये नक्की झालेली असेल Doily. तर इतकी सुंदर Doily करायला तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. सोपी आणि अगदी खूप करायला पटकन होते. फक्त थोडे हे फ्रील जी आहेत किंवा झालर जी आहे ती करायला मात्र वेळ लागतो. आता या टाईपच्या झालरचे आपण आतापर्यंत 2 डॉयलीज केल्या आहेत आणि ही तिसऱ्या प्रकारची आहे. तर पहिल्या प्रकारची ही बनवली होती, तुम्हाला आठवत असेल तर पहा. यात आपण फ्रील जी केली होती ही अगदी वेगळ्या स्वरूपाची होती, वेगवेगळे रंग होते. एक तर सिंगल क्रोशेचीच होती, पण 18चे 18च टाके राहत होते, मधले वाढवायचे आणि आजूबाजूचे कमी करायचे, असा प्रकार होता तो फ्रील करण्याचा. दुसरी एक ही केली होती आणि यात काय केलं होतं आपण की व्ही व्ही करून ते सगळे डबल क्रोशे घालून त्या पाकळ्या केल्या होत्या. दिसायला या दोन्ही एका टाईपच्या वाटतात पाकळ्या, पण एकदम वेगवेगळी पद्धत आहे. नंतर तिसरी आपली लोटस Doily तर खूप प्रसिद्ध आहेच की खूप वेगवेगळ्या प्रकारे आपण वेगवेगळ्या आकाराच्या लोटस डॉयलीज केल्या आहेत, त्यातही 3 डायमेन्शनल पाकळ्या येतात. तर तशीच ही आता यातला हा चौथा प्रकार आहे. तर अतिशय सुंदर अशी ही Doily आहे. आसन म्हणून तुम्हाला खूपच आवडेल, मला खात्री आहे. आणि आवडली असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. खूप सुंदर असा गिफ्ट आयटम आहे हा. पटकन तुम्ही करून, पटकन नाही होत, एक शेवटचं फ्रिल करायला थोडा वेळ लागतो, पण अगदी कमी लोकरीत करून असं सुंदर आयटम तुम्ही गिफ्ट देऊ शकता. तर चला आपण पटकन पॅटर्न पाहूया आणि करायला सुरुवात करू. डॉयलीसाठी हे 2 रंग घेतले आपण, दोन्ही वर्धमानच्या लोकरी आहेत, 4 प्लाय. आणि सुरुवात करू आपण पांढऱ्या रंगाने. सुई घेतली आपण 3.5 mmची. तर मॅजिक लूपमध्ये सुरुवातीला 12 डबल क्रोशे करा. तर हातावर असं मॅजिक लूप बनवा, एक टाका काढा आणि याच्यात पहिला डबल क्रोशे म्हणून 3 चेन करू, 1 2 3, then double crochet 11. दोऱ्याचा वेढा घ्या, आतमध्ये घाला, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून काढा, पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्या. हा झाला एक डबल क्रोशे. हा पहिला 3 चेनचा एक, असे 2 झाले. आता आणखीन 10 डबल क्रोशे करा असे, double crochet 12 in magic loop, whereas first double crochet means chain 3.
4, 5 असे 12 डबल क्रोशे करू. 12 डबल क्रोशे झाल्यावर हा दोरा ओढून मॅजिक लूप बंद करून घेऊ आपण आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडून राऊंड पूर्ण करू. तर पहिला डबल क्रोशे 3 चेनचा होता, त्यामुळे या तिसऱ्या चेनशी हा पहिला डबल क्रोशेचा टाका आहे, हा तिसरी चेन आहे, त्याच्याशी स्लिप स्टिचने जोडलं, म्हणजे हा झाला आपला पहिला राऊंड. आता दुसऱ्या राऊंडला आपण काय करू की प्रत्येक टाक्यात 2-2 डबल क्रोशे करू. पहिला डबल क्रोशे पुन्हा 3 चेनचा, त्याच ठिकाणी आणखीन एक double crochet, double crochet 2 in each stitch. आणि हा दोराही हाईड करायचा आहे आपल्याला, तो ओढून घ्या आधी आणि परत इथे हाईड करू आपण. 2 double crochet in each stitch. पूर्ण राऊंड झाला की आपले टाके किती असतील, 24. 2, प्रत्येक टाक्यात 2-2 डबल क्रोशे. 24 डबल क्रोशे झाले आहेत आपले, प्रत्येक टाक्यात 2-2 करत आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने आपण जोडतो आहे. आता पुढचा राऊंड काय करायचा आहे आपल्याला, एक डबल क्रोशे एक चेन. तर पहिला डबल क्रोशे पुन्हा 3 चेनचा, मधली एक चेन म्हणून आणखीन एक चेन केली, chain 4 and then double crochet in the next stitch. 1 double crochet 1 chain, 1 double crochet 1 chain, again double crochet in the next stitch, 1 chain. आता असे 24 टाके आहेत, त्यामुळे 24 वेळा एक एक डबल क्रोशे येतील आणि 24 वेळा एक एक चेनची गॅप येईल. After this round there will be 24 double crochet and 24 chain 1 space. असा राऊंड पूर्ण करा. एक डबल क्रोशे एक चेन असं 24 वेळा केला आपण. शेवटची एक चेन झाली माझी. आणि आता इथे सुरुवातीला आपण 4 चेन केल्या होत्या, त्यापैकी तिसऱ्या चेनशी मी स्लिप स्टिचने जोडत आहे. Slip stitch in the third chain. आता पांढरा दोरा आपण इथे फक्त गाठ मारून घेऊ, तोडणार नाही. मधला एक राऊंड आता आपण ह्या ऑरेंज कलरनी करू. अशी मी गाठ मारून घेते आहे, म्हणजे दोरा हलू नये म्हणून. आणि आता पुढचा एक राऊंड आपण ऑरेंजनी करू, नंतर परत पांढऱ्यानी करायचा आहे, त्यामुळे मी दोरा कापणार नाही आहे. ऑरेंज कलर आता चेन 1 स्पेस जी आहे त्याच्यात आपण जोडून घेऊ. चेन 1 स्पेसमध्ये ऑरेंज कलर जोडून घ्या. इथेच जोडला आपण जिथे आपण पांढऱ्या दोऱ्याचा शेवट केला होता. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, एक चेन करून घट्ट करा आणि 3 डबल क्रोशेचा पफ करायचा आहे. डबल क्रोशेचा पफ तुम्हाला माहीत आहे की लांब टाका घ्यायचा, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, दोन्ही लांब टाके केले, एकदा झालं. असंच दोनदा, आणि हे 3दा. आता पातळ असेल तुमची लोकर तर 4 वेळा करा, मी तरी 4 वेळाच करते पातळ ही लोकर. तर 4 वेळा डबल क्रोशेसारखे टाके काढले, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, एक चेन करून घट्ट केलं आणि मग एक चेन केली. परत पुढच्या ह्याच्यात तसंच 4 वेळा डबल क्रोशेसारखे टाके काढा, 1 2, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घालायचा, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर आणि लांब टाका काढायचा, 3 आणि हे 4. 4दा झालं की दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढायचं, एक चेन करून घट्ट करायचा आधी, मग एक चेन करायची परत. आता असं 24 वन चेन स्पेसेस आहे त्यामुळे 24 वेळा येईल हे आपलं. लांब टाका काढला, 2 3 4, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं आणि एक चेन, आणखीन एक चेन, 2 चेन करायचे एवढं सरळ लक्षात ठेवलं तरी चालेल. म्हणजे घट्ट करायला एक आणि पुन्हा एक चेन असं काही लक्षात ठेवू नका. 4 डबल क्रोशेचा पॉपकॉर्न आणि पफ आणि मग नंतर 2 चेन, 4 डबल क्रोशे झाले, सगळ्यातून काढलं आणि 2 चेन केले, एक झाली आपली चेन आणि ही दुसरी. तर असे 24 पफ येतील. हा राऊंड झाला आहे आपला 4 DC puff chain 2, we repeated it 24 times in each chain 1 space. शेवटच्या 2 चेन झाल्यावर या पहिल्या चेनशी म्हणजे हा जो इथे घट्ट करण्यासाठी केली आपण ही, याच्याशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या आणि हा दोरा कापून घ्या. नंतर आपण त्याला हाईड करू, त्याची गाठ मारून घ्या. आता पुढचा राऊंड पुन्हा पांढऱ्यानी करायचा आहे आणि त्यासाठी आपण पांढरा दोरा ठेवलेलाच आहे इथे. त्या राऊंडला आपण काय करू की प्रत्येक गॅपमध्ये 3-3 डबल क्रोशे करू. 2 चेनच्या गॅप आहे ना याच्यात, तर इथे मी दोरा पांढरा आहेच आपला, तर तो फक्त वर काढा. पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला आणि पुढे 2 डबल क्रोशे त्याच गॅपमध्ये. Double crochet 3 in each chain 2 space. First double crochet means chain 3, पुढच्या गॅपमध्ये पुन्हा डबल क्रोशे 3, 1 2 3, असे 3-3 डबल क्रोशे करा प्रत्येक गॅपमध्ये. प्रत्येक टाक्यात प्रत्येक गॅपमध्ये 3-3 डबल क्रोशे. हा राऊंड केला आपण आणि यात टाके झाले आपले 24 गॅप होत्या, म्हणजे 24 त्रिक 72 टाके झाले आपले. पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी बंद करतो. आता इथे कदाचित थोडासा झोल आल्यासारखा वाटलाही तुम्हाला तरी पुढचा राऊंड झाल्यावर तो झोल चालला जाईल. आता पुढचा राऊंड काय आहे तर प्रत्येक टाक्यात फक्त एक एक double crochet, double crochet 1 in each stitch.
प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे. 72 टाके राहतील परत. प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे केल्यामुळे double crochet 1 in each stitch, so number of stitches are again 72. परत 72च टाके आहेत आपले. थोडं असं आत वळल्यासारखं जर वाटलं तुम्हाला तर एक राऊंड आणखीन करू, half double crochet in each stitch. प्रत्येक टाक्यात एक एक हाफ डबल क्रोशे. तर एक चेन केली मी आणि पहिल्या टाक्यापासूनच सुरुवात करू. Half double crochet 1, half double crochet 2. दोऱ्याचा वेढा घ्यायचा, टाक्यात घालायचा, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं 3 टाक्यात, दोऱ्याचा वेढा घेऊन एकदम तिन्ही टाक्यातून काढायचा. असं प्रत्येक टाक्यात एक एक हाफ डबल क्रोशे करून घेऊ आपण. दोऱ्याचा वेढा घेऊन आत, yarn over, pass inside, get one yarn, again yarn over and pass through all 3 stitches. असं प्रत्येक टाक्यामध्ये एक एक हाफ डबल क्रोशे करून घ्या. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला हाफ डबल क्रोशेचा आणि हे 72च टाके आहेत. परत आपण पहिल्या हाफ डबल क्रोशेसोबत स्लिप स्टिचनी जोडून देऊ. आपण पहिल्या टाक्यात हाफ डबल क्रोशेच केला होता, 2 चेन वगैरे असं नव्हतं केलं. तर आता हा पांढरा दोरा कापून घ्या इथे. पुढचा राऊंड आपल्याला ह्या ऑरेंज कलरने करायचा. हा ऑरेंज दोरा आता ह्या पहिल्या टाक्यात जोडून घेऊ आपण. इथे एक चेन करून सिंगल क्रोशे करा, chain 1, single crochet 1 in the same stitch. Now chain 20, 1 2 3 4. 20 chain झाल्या की 2 टाके सोडा आणि पुढच्या टाक्यात सिंगल क्रोशे करा. हे माझे 20 चेन झालेले आहेत. Skip 2 stitches, 1 2 and single crochet in next. Again chain 20, 20 chain करा परत, 3 4. 20 चेन झाल्या की 2 टाके सोडायचे, स्किप 1 2 आणि तिसऱ्या पुढच्या टाक्यात सिंगल क्रोशे करा. असा पूर्ण राऊंड करा. 20 चेन, 2 टाके सोडून सिंगल क्रोशे. तर असे तुमचे लूप तयार होतील 20-20 चेनचे. हा राऊंड झाला आपला आणि 20-20 चेनचे असे लूप जे आलेले आहेत हे 24 लूप आले आहेत, कारण 72 टाके होते आपले. तर आपण ह्या शेवटच्या 20 चेन झाल्यानंतर पहिल्या याच्याशी आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. पहिला सिंगल क्रोशे जो केला होता ना, इथे आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. सिंगल क्रोशेऐवजी खालीच जोडू आपण असं इथे. स्लिप स्टिचनी जोडलं की आता या पहिल्या लूपमध्ये आपल्याला 11 डबल क्रोशे करायचे आहेत. तर एक चेन केली मी, चेन 1, सॉरी डबल क्रोशे नाही बरं, सिंगल क्रोशे 11, 3 4 5 6 7 8, 9, 10, 11. 11 single crochet, chain 2, 1, 2 and again 11 single crochet in the same gap. त्याच गॅपमध्ये आणखीन 11 सिंगल क्रोशे, 11 सिंगल क्रोशे, 2 chain, 11 single crochet असं आपल्याला प्रत्येक लूपमध्ये करायचं आहे. तर मी हे 11 पूर्ण कर. 11 सिंगल क्रोशे, 2 चेन, 11 सिंगल क्रोशे एवढं झालं आपलं. आता पुन्हा थोडं सरकून घ्यायचं, इव्हनली असं दोन्हीकडे स्प्रेड होईलच. आता यात परत आपल्याला पुढच्या गॅपमध्ये हेच करायचं आहे. तर परत पुढच्या गॅपमध्ये घेतला आपण 11 सिंगल क्रोशे डायरेक्ट, त्यात मध्ये काहीही करायचं नाही. आता single crochet 11, chain 2, single crochet 11 in each chain 20 loop. दोरा जाड असेल तर तुम्ही 10 जरी केलेच चालेल, मी करून पाहिले होते तर 10नी ते पूर्ण कव्हर नाही होत, म्हणून आपण 11 11 करतो आहे. Single crochet 11, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, chain 2, again single crochet 11 in the same gap. दोन्ही गॅपमध्ये आपले 11 सिंगल क्रोशे, 2 चेन, 11 सिंगल क्रोशे झाले. यातसुद्धा 11 सिंगल क्रोशे, 2 चेन, 11 सिंगल क्रोशे झाले. एवढं झालं की मग तिसऱ्या गॅपमध्ये जायचं direct. Again 11 single crochet, chain 2, 11 single crochet. तर असा पूर्ण राऊंड करून घ्या. हा राऊंड झाला आपला. आणि या राऊंडमध्ये काय केलं आपण, तर या 20 चेनच्या लूपमध्ये बघा, या 20 चेनच्या लूपमध्ये 11 सिंगल क्रोशे, 2 चेन या, आणि पुन्हा इथे 11 सिंगल क्रोशे. मग परत पुढच्या 20 चेनच्या लूपमध्ये 11 सिंगल क्रोशे, 2 चेन, 11 सिंगल क्रोशे. तर असं आपण पूर्ण 24 वेळा केलं. आणि आता आपण स्लिप स्टिचनी याला बंद करू. तर बंद करायचं आहेच. आणि आता पुढच्या राऊंडला आपल्याला काय करायचं आहे की प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशेट आहेच. आता मी पहिल्यांदा याला पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी बंद करते. आता हे 11 टाके आहेत इथे सिंगल क्रोशेचे, तर यात 11च्या 11 ह्याच्यात एक एक सिंगल क्रोशे करायचं आहे आपल्याला. तर एक चेन केली मी, पहिल्या टाक्यात एक सिंगल क्रोशे, 1, दुसऱ्या टाक्यात, पूर्ण 11ही टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे करून घ्या. Single crochet 1 in each of the 11 stitches and then I will tell you what you have to do in chain 2 space. 5 6 झाले, 7 8 9 10, 11. 11 टाक्यात एक एक डबल सिंगल क्रोशे केला. आता ही 2 चेनची गॅप आली आहे, 2 chain space. So in this 2 chain space 1 single crochet, 2 chain again and 1 single crochet. या 2 चेनच्या गॅपमध्ये काय केलं आपण, एक सिंगल क्रोशे, 2 चेन, परत एक सिंगल क्रोशे. आणि आता परत इकडे 11 टाके आहेत, तर 11 टाक्यात एक एक single crochet, 1 2 2 3 4 5. टाक्यात करतोय आपण, बाकी काहीच नाही, असं बॅक लूप नाही की काहीच नाही, सरळ सरळ टाक्यामध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. पहिले 11 सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे केले, 2 चेनच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे, 2 चेन, एक सिंगल क्रोशे असं केलं आणि इकडच्या परत 11 टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे केला. तर त्यानंतर आपलं असं दिसतंय, लक्षात आलं. आता हेच रिपीट करायचं. हे इकडे 11 टाके आहेत, तर 11 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, मग ही 2 चेनची गॅप येईल, इथे एक सिंगल क्रोशे, 2 चेन, एक सिंगल क्रोशे. आधी मी 11 सिंगल क्रोशे करते मग दाखवते. मध्ये काहीही बदल करायचा नाही आहे. एक पाकळी झाली की तशीच दुसरी पाकळी, 2 3 असे 11 सिंगल क्रोशे करून घ्या. दुसऱ्या पाकळीचे हे 11 सिंगल क्रोशे झाले आहेत आपले. आता ही 2 चेनची गॅप आली आहे, या 2 चेनच्या गॅपमध्ये 8 टाक्यात नाही, एक सिंगल क्रोशे केला, 2 चेन आणि पुन्हा त्याच गॅपमध्ये एक single crochet, single crochet 1 chain 2 single crochet 1 in chain 2 space, again 11 single crochet, परत 11 सिंगल क्रोशे करा. आता हे 2 पाकळ्या होत आल्या आपल्या, पुढच्या 22 पाकळ्या आणखीन करा पूर्ण, मग दाखवते पुढचं काय. हा राऊंड पूर्ण झाला आहे माझा आणि पहिल्या टाक्याशी मी स्लिप स्टिचनी बंद करत आहे. आता या राऊंडमध्ये आपण काय केलं होतं बघा. पहिल्या राऊंडला आपण 11 सिंगल क्रोशे, 2 चेन, 11 सिंगल क्रोशे असं प्रत्येक 20 चेनच्या लूपमध्ये केलं. मग आपला दुसरा जो तिसरा आहे ॲक्च्युअल, पहिल्या राऊंडला तर फक्त 20 चेन सिंगल क्रोशे, 20 chain single crochet, 2 टाके सोडून असं केलं. पण त्यानंतर दुसऱ्या राऊंडला आपण 11 सिंगल क्रोशे केले, 2 चेन, 11 सिंगल क्रोशे प्रत्येक लूपमध्ये. आणि हा तिसरा राऊंड जो झाला बॉर्डरचा, त्यात आपण काय केलं तर 11 सिंगल क्रोशे आणि या 2 चेनच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, 2 चेन, एक सिंगल क्रोशे, इथे पुन्हा 2 चेन केल्या पहा आपण, आणि मग एक सिंगल क्रोशे. तर असं आपल्याला आता पुढे जर रिपीट करायचं आहे परत, तर आता इथे 11च्या जागी 12 टाके झालेत पहा, कारण आपण 11 आधी केले होते आणि आता इथे 2 चेनच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, 2 चेन, एक सिंगल क्रोशे केला. म्हणजे या 2 चेनच्या आधी इकडे 12 टाके आहेत आणि 2 चेनच्या नंतरसुद्धा इथे 12 टाके आहेत, प्रत्येक पाकळीत तसं आहे. त्यामुळे आता तिसऱ्या या रोमध्ये काय करावं लागेल आपल्याला, तर 12 सिंगल क्रोशे, 12 सिंगल क्रोशे केले की मग 2 चेनची गॅप येईल, मग त्याच्यात एक सिंगल क्रोशे, 2 chain, एक single crochet. So start with chain 1 and single crochet in the first stitch.
Now single crochet in each of the 12 stitches. 12 टाके आहेत, प्रत्येक ह्याच्यात एक एक सिंगल क्रोशे. 12 कुठून आले? मगाशी 11 होते, पण आता इथे 2 चेनच्या गॅपमध्ये जो आपण एक सिंगल क्रोशे, 2 चेन, एक सिंगल क्रोशे केला आहे, तर त्यामुळे 2 चेनच्या आधी ही जी 2 चेनची गॅप आहे याच्या आधी तुम्हाला दिसत असेल तर ही 2 चेनची गॅप आहे, याच्या आधी आपल्याजवळ 12 टाके आहेत आणि त्यामुळे प्रत्येक टाक्यात आपण सिंगल क्रोशे करू. So we have to do 12 single crochet, then in chain 2 space again single crochet 1, chain 2, single crochet 1 and then again 12 single crochet. तर हे 12 सिंगल क्रोशे करते मी, मग तुम्हाला दाखवते. Single crochet 1 in each of the 12 stitches. 12ही टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे केला, प्रत्येक सिंगल क्रोशेवर एक एक सिंगल क्रोशे. आता ही 2 चेनची गॅप आली आहे, तर इथे काय करायचं, एक सिंगल क्रोशे, पुन्हा 2 चेन, नवीन गॅप तयार केली आपण आणि परत एक सिंगल क्रोशे त्याच गॅपमध्ये. बघा, म्हणजे या 2 चेनच्या स्पेसमध्ये आता आपण पुन्हा एक सिंगल क्रोशे, 2 चेन, एक सिंगल क्रोशे, ही नवीन 2 चेनची स्पेस निर्माण केली. आता हा टाका सिंगल क्रोशेचा सोडून इकडे 12 सिंगल क्रोशे असले पाहिजे. सिंगल क्रोशे 1, दोन्ही बाजूला 12 12 single crochet, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 and 12. पहा, बरोबर हा शेवटचा टाका होता आपला. मग इकडचे सुरू होतात टाके, तर म्हणजे आपल्याला तर इकडे 12 सिंगल क्रोशे करावे लागले. 2 चेनच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे, 2 चेन, एक सिंगल क्रोशे आणि परत इकडे 12 सिंगल क्रोशे. आता असं हे रिपीट करा 24 वेळा. पुढच्या राऊंडला काय कराल, आता हे पुन्हा जर याच्यावर सिंगल क्रोशे करायचे असतील, सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे, तर आता मात्र 12च्या जागी 13 झालेत हे, कारण आपण आतमध्ये एक वाढवला ना हा सिंगल क्रोशे, त्यामुळे इकडे आता 13 सिंगल क्रोशे, मग 2 चेनची गॅप आहे. तर 13 सिंगल क्रोशे, 2 चेनच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे, 2 चेन, एक सिंगल क्रोशे आणि मग पुन्हा इकडे 13 single crochet in next round. आणि मग त्याच्या पुढच्या राऊंडमध्ये 13च्या जागी 14 होतील, इकडे 14 सिंगल क्रोशे, मग 2 चेनची गॅप येईल. After 14 single crochet you will see 2 chain space. In that make single crochet 1, chain 1, single crochet 1, sorry, single crochet 1, chain 2, single crochet 1, and then again you have to work for single crochet in 14 stitches. मग त्याच्या पुढच्या राऊंडमध्ये 15 होतील इकडे, मग 2 चेनची गॅप येईल.
मग 15 सिंगल क्रोशे करून या 2 चेनच्या गॅपमध्ये पुन्हा single crochet, 2 chain single crochet, मग पुन्हा 15 सिंगल क्रोशे आणि त्याच्या पुढच्या राऊंडला 16 सिंगल क्रोशे करावे लागतील. मग 2 चेनची गॅप येईल, मग त्याच्यात 1 सिंगल क्रोशे, 2 चेन, 1 सिंगल क्रोशे, असं आपण 16 येईपर्यंत करू. मला सांगितल्याप्रमाणे ही पूर्ण झाली आहे Doily. पहा आपण 16 म्हटलं होतं मी तुम्हाला, पण 16 नाही, मी 15पर्यंतच केले आहेत हे. म्हणजे इथून जर आपण इथून सुरुवात करतो प्रत्येक वेळेस तर 15 सिंगल क्रोशे करून मग 2 चेनच्या गॅपमध्ये 1 सिंगल क्रोशे, 1 2 चेन, 1 सिंगल क्रोशे असं केलं आणि मग पुन्हा 15 सिंगल क्रोशे, असं 15-15 सिंगल क्रोशे येईपर्यंतच केलं आहे. 16ची ओळ केली नाही मी, कारण हेच भरपूर मोठ्या वाटतात त्या पाकळ्या, याहून मोठ्या झाल्या तर कदाचित चांगलं दिसणार नाही, म्हणून मी ॲक्च्युअल मी करूनही पाहिल्या होत्या 4-5, पण मला ते जास्तच मोठ्या वाटल्या जरा, म्हणून मी इथेच थांबली आहे. खूप सुंदर अशी ही Doily झालेली आहे, मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला करायला आणि मस्त गणपती ठेवायला वगैरे अतिशय सुंदर आहे. तर मला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.